Odisha उच्च न्यायालयाने आता डॉक्टरांसाठी एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. डॉक्टरांच्या चिठ्ठीवर लिहिलेली अक्षरं सर्वसामान्य नागरिकांना लवकर समजत नाहीत. त्यावर जणू काही नक्षीकाम केले आहे असे वाटते. अनेकदा या अक्षरांमुळे लिहून दिलेल्या गोळ्या समजणं अवघड होऊन जातं. यामुळे आता odisha उच्च न्यायालयाने एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. आता डॉक्टरांना कॅपिटल अक्षरात prescription लिहावे लागणार आहे. झिगझॅग लिहिणे बंद करा असे आदेश हायकोर्टाने दिले आहेत. त्यामुळे राज्यातील सर्व Doctor आणि खाजगी रुग्णालयांना महत्त्वाचे निर्देश देण्यात आले आहेत. डॉक्टरांनी आता prescription लिहिताना स्वच्छ आणि मोठ्या अक्षरात लिहिणे बंधनकारक असणार आहे. औषधांचे नाव सर्वसामान्य नागरिकांना वाचता येईल आणि कोणतीही स्निग्धता राहणार नाही असे स्पष्ट मुद्दे यात नमूद करण्यात आले आहेत. उच्च न्यायालयाने म्हटले आहे, अनेक प्रकरणांच्या अहवालात स्पष्ट झाले आहे, बहुतेक डॉक्टरांच्या निष्काळजीपणामुळे वैद्यकीय कायदेशीर कागदपत्र समजून घेताना अडचण निर्माण होते. अशी वैद्यकीय कागदपत्र वाचणं देखील कठीण जातं. डॉक्टरांमध्ये झिगझॅग अक्षराचा ट्रेंड आला आहे. या अक्षरांमुळे सर्वसामान्य नागरिकांना अक्षर वाचणे कठीण जाते. या नवीन आदेशामुळे आरोग्य सेवा क्षेत्रात सुधारणा अपेक्षित आहे. या बदलांमुळे कागदपत्र वाचणे आणि समजणं सोपं होईल. त्यामुळे गैरसमज आणि त्रुटींची शक्यता कमी होईल असे न्यायालयाने म्हटले आहे. त्यामुळे आता डॉक्टरांना prescription लिहिताना कॅपिटल अक्षरात लिहिणे बंधनकारक असणार आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी टाईम महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.